ऑर्चिड्स the international स्कूलचा नवीन उपक्रम, विद्यार्थ्यांना व प्रौढ व्यक्तींना अनुभवायला मिळणार अंतराळातील सफर. ऑर्चिड्स the international स्कूलने त्यांचा नवीन उपक्रम ॲस्ट्रोफेअर गो कॉस्मो सतरा मे रोजी लॉन्च केला आहे. हा सलग तीन दिवसांचा उपक्रम असून सर्व वयोगटातील अंतराळ उत्साहींचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. आज या संदर्भात ठाण्यातील ऑर्चिड्स the international स्कूलमध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ऑर्चिड्स the international स्कूलचे अकॅडमिक्स ॲस्ट्रॉनॉमीचे उपाध्यक्ष अजित सिंग, ऑर्चिड्स the international स्कूलचे अकॅडमिकच्या वरिष्ठ उपाध्यक्षा कविता चॅटर्जी, ऑर्चिड्स the international स्कूलच्या ठाणे कॅम्पसच्या मुख्याध्यापिका संगीता गजभरे, ऑर्चिड्स the international स्कूलच्या अकॅडमिक स्टुडंट वेलफेअरचे उपाध्यक्ष हर्ष गुप्ता यांनी सविस्तर माहिती दिली आहे. सतरा मे ते एकोणीस मे असा सलग तीन दिवस हा उपक्रम ठाणे कॅम्पस येथे आयोजित करण्यात आलाय. विद्यार्थ्यांमध्ये व प्रौढ व्यक्तींमध्ये अंतराळ संशोधन, विज्ञान व तंत्रज्ञान प्रती आवड निर्माण व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमात alien encounter, planetary podder, gravitational gym, comet crafting, cosmic corridor, virtual voyager, stellar spectacle, star seeker आणि स्पिनिंग स्पेसशिप वर्कशॉप अशा सर्वसमावेशक लाईनअपसह सहभागींना कॉस्मोच्याही रहस्यांचा अभ्यास करण्यासोबतच महत्त्वपूर्ण विचारसरणी आणि समस्या निवारण कौशल्य वाढवण्याची संधी मिळणार आहे. सतरा मे ते एकोणीस मे सायंकाळी चार ते दहा या कालावधीत हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थी व प्रौढ व्यक्तींनी सहभागी होण्याचं आवाहन यावेळी ऑर्चिड्स the international स्कूलच्या वतीनं करण्यात आलंय.
माझं नाव संगीता गजभारे, मी प्रिन्सिपल आहे ऑर्किड the international school Thane ब्रांचची. अशा आमच्या नाईंटी फाईव्ह शाळा आहेत पूर्ण इंडियामध्ये. आमची ही शाळा ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्स या संदर्भात आमची एक लॅब आहे. ग्रेड वनपासनं ग्रेड टेनच्या मुलांना आम्ही हे शिकवतो. याची एंट्री आम्ही गुगल फॉर्म संदर्भात ठेव गुगल फॉर्म साईन करून ठेवली आहे आणि ही एंट्री आम्ही सोशल मीडियावर आणि दुसऱ्या शाळेमधल्या प्रिन्सिपलला सांगून त्या मुलांपर्यंत पोहोचली आहे. वयाचं कोणतंही बंधन नाही आहे. कोणत्याही वयोगटातील विद्यार्थी आणि एनी वन व्यक्ती येऊन या कॅम्पचा आनंद घेऊ शकतो. ही कॅम्प आपल्या मनामध्ये एक अंतराळ संदर्भात उत्सुकता निर्माण करेल, आवड निर्माण करेल आणि एक नवीन सायंटिस्ट निर्माण करेल, जे अंतराळामध्ये जाऊन आपल्या भारताचं नाव मोठं करेल, अशी आमची याच्या पुढची कल्पना आहे. आत्तापर्यंत तीन हजार मुलांनी ठाणे ब्रांचमध्ये ज्या इव्हेंटसाठी रजिस्टर्ड केलं आहे. बँगलोरमध्ये आमच्याकडे खूप चांगला रिस्पॉन्स होता. पाच हजाराच्या वर विद्यार्थ्यांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन केले.
Five thousand two twenty five.
तर एवढ्या मुलांनी केलेलं आहे. आणि नवीन जे आम्ही कॅम्प्स करणार आहोत आता तातवडेमध्ये पुण्यामध्ये होणार आहे, तिथे आमचं एक्सपेक्टेशन जास्त आहे, कारण आता ऑलरेडी लोकांना कळालं आहे की हे फेअर चालू आहे आणि हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. तातवडे आमची शाळा आहे जिथे ठाण्यातलं सत सतरा तारीख आज, अठरा आणि एकोणीस रविवारपर्यंत हे तीन दिवसाचं फेअर आहे. आणि हे एस्को आपलं गो कॉस्मो नावाने हे फेअरचं नाव आम्ही दिलेलं आहे.
ठाण्याच्या गडासाठी दोन्ही शिवसेनेचे रोड शो, बाईक रॅली संपन्न. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असं शिवसैनिकांकडून म्हटलं जातं. शिवसेना फुटीनंतर येथील शिवसैनिक नेमका कोणाच्या बाजूने कल देणार याकडे सध्या राज्याचं लक्ष लागलंय. शनिवारी प्रचाराचे शेवटचे काही तास शिल्लक असताना ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे हे ठाण्यात आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतलंय. तसेच कळवा भागात वैशाली दरेकर यांच्यासाठी काढण्यात आलेल्या रोड शोमध्ये सहभाग घेतला होता. काही वेळा ठाणे लोकसभेसाठी युवा सेनेकडून काढण्यात येणाऱ्या बाईक रॅलीमध्येही ते सहभागी झाले. ठाणे जिल्ह्यातील ठाणे लोकसभेच्या जागेसाठी इंडिया महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार राजन विचारे यांना पुन्हा संधी मिळाली आहे. तर महायुतीकडून माजी महापौर नरेश म्हस्के रिंगणात उतरले आहेत. तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वैशाली दरेकर आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये लढत आहे. ठाणे जिल्हा शिवसेनेचा वरचष्मा राहिला, परंतु शिवसेनेत फूट पडल्यामुळे येथील राजकीय गणितं बदलली आहेत. महायुती आणि इंडिया आघाडीकडून जिल्ह्यात जोरदार प्रचार झालाय. या दोन्ही जागा कोणत्या शिवसेनेकडे राहणार याकडे सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ठाणे आणि कल्याण लोकसभेच्या जागेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्राणप्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रचार संपुष्टात येण्यास अवघे काही तास शिल्लक असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासोबत बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर इंडिया महाविकास आघाडीने देखील ठाण्यात बाईक रॅली आयोजित केली असून आदित्य ठाकरे या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आदित्य ठाकरे हे शनिवारी सकाळी कळवा येथे वैशाली दरेकर यांच्या रोड शोमध्ये सहभागी झाले होते व ठाण्यात आल्यानंतर त्यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी गेले, तेथे त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. मात्र आता ठाणे लोकसभा मतदारसंघावर कोणत्या शिवसेनेचा भगवा फडकणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर ठाणेकर नागरिक यंदा कोणाला कौल देणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भगवा ध्वज हा गुरु म्हणून स्वीकारलाय. भगवा ध्वज हा प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण आणि छत्रपती शिवरायांचाही होता. मात्र उद्धव ठाकरे यांना भगवा ध्वज हा फडकं वाटू लागला असून सध्या त्यांच्या विचारांवर हिरवं सावट तयार झालंय. त्यांना भगवं पाहवत नसून काही काळानंतर शिवसेनेचा ध्वजही फडकं वाटू लागेल अशी खरमरीत टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ठाण्यात केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यात महायुतीचा कार्यकर्ता मेळावा आज संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे आमदार संजय केळकर, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, आमदार निरंजन डावखरे, महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, भाजपाचे ठाणे लोकसभा प्रभारी अधिकारी जयप्रकाश ठाकूर, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आनंद परांजपे, मनसेचे अभिजित पानसे, अविनाश जाधव, आरपीआयचे भास्कर वाघमारे या आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून भारताच्या पुढील पंचवीस वर्षांच्या भविष्याची दिशा सांगितली जाते, तर महायुतीच्या नेत्यांकडून विजनवर बोललं जात आहे. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून शिव्यांपासून सुरू होऊन शिव्यांपर्यंत बोललं जात आहे, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नकली शिवसेना बोलल्यावर मिरची लागली, परंतु तुमचे वागणे तसंच असून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जनाब असा उल्लेख केला जाऊ शकतो का? टिपू सुलतान जिंदाबाद असं सैनिक म्हणू शकतात का? मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे असतानाही याकूब मेमनची कबर कशी सजवली गेली? मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी हा शिवसेनेचा प्रचारक स्टार कसा होऊ शकतो? पाकिस्तानचे झेंडे वापरून वोट जिहादची मागणी केली गेली, त्यामुळे नकली शिवसेना हा उल्लेख योग्य आहे, असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे खरे वारसदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे होऊ शकतात, तुम्ही होऊ शकत नाही, असंही त्यांनी म्हटलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा ही अजेय आहे. काही अपवाद वगळता चौदा पैकी बारा वेळा भाजपानं विजय मिळवलाय. या भागातील मतदार देशभक्त व राष्ट्रभक्त असून त्यांच्यापर्यंत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पोहोचावं, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन फडणवीस यांनी केलं आहे. चार विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवणाऱ्या ठाण्याच्या नव्या अग्रवालने I C S E बोर्डात घवघवीत यश संपादन केले. कबड्डी खेळताना डाव्या हाताचा हाड मोडला असूनही नव्या अग्रवालने I C S ईच्या दहावीच्या वर्गात नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले आहेत.
ठाण्यातील कोलशेत रोडवरील डोकाळी कॅम्पसमध्ये राहणारी सोळा वर्षीय नव्या अग्रवाल हिने I C S सीच्या दहावीच्या बोर्डात चार विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवलेत. टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के आहेत. नव्या अग्रवालने सांगितले की ती दिवसातून दोन ते तीन तास अभ्यास करायची. तसंच तिनं सांगितले की ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये कबड्डी खेळताना डाव्या हाताचा हाड तुटल्यानं नव्या नैराश्यात गेली होती. मात्र कुटुंबियांच्या पाठिंब्यामुळे सहा दिवसांनी शाळेत जाऊ लागली आणि त्याचा निकाल लागला. आज नव्याने I C S सीच्या दहावीच्या बोर्डात नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले आहेत. नव्याने सांगितले ती एक बास्केटबॉल खेळाडू आहे, ज्यामध्ये तिनं महाराष्ट्र राज्यस्तरावर देखील प्रतिनिधित्व केलं आहे. याशिवाय तिनं सांगितलं की ती खूप चांगली बास्केटबॉल खेळाडू आहे आणि बास्केटबॉलमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्याचं तिचं स्वप्न आहे. नव्या अग्रवाल म्हणाले की मला मानसिक तणाव असलेल्या मुलांना सांगायचं आहे, खूप मानसिक तणावाखाली अभ्यास करण्यासाठी दिवसातून काही तास अभ्यास करा, जेणेकरून परीक्षेच्या वेळी तुम्हाला कोणत्याही समस्येचा सामना करावा लागणार नाही. या संदर्भात नव्या अग्रवाल व त्यांच्या पालकांशी संवाद साधलाय, पाहूयात.
तो स्टार्ट में तो एकदम फोकस थी कि हाँ मेरे को नाइन्टी नाइन पॉइंट नाइन लाना है। तो अ, हम लोग के लास्ट स्कूल टॉपर आए थे, स्पीच दिया था, इससे मुझे बहुत इंस्पिरेशन मिला और अ, मतलब ऐसा फोकस बन गया था कि हाँ अभी लाना है। और फिर अ, हम लोग का स्कूल सेनेट था, तो मैंने हेड गर्ल के लिए अप्लाई किया था, लेकिन नहीं मिला। तो उसका भी ऐसा मोटिवेशन आया कि प्रूव कर सकते हो कि आपको अभी तो लाना है ऐसा। बट साल के बीच में कबड्डी खेलते हुए इंजरी हो गया, मैं गिर गई, हाथ ट्विस्ट हुआ और इसके लिए लेफ्ट हैंड के दोनों बोन ब्रेक हो गए। तो उसके बाद ऐसा थोड़ा सेटबैक आया, मुझे तीन महीने तक हाथ में कास्ट था और मुझे बहुत मेहनत करना पड़ा मतलब वापस उठने के लिए। और उसमें बहुत लोगों का सपोर्ट था, पेरेंट्स का तो मतलब उन्होंने ट्वेंटी फोर सेवन मेरा इतना मदद किया। उसके बाद अ, बस आंटी का, फिर school staff, school teachers, principal, tuition teachers, सब मेरे साथ लगे रहे और उसका ये फ्रूट आया, रिजल्ट आया। तो डिप्रेस होना मुझे नहीं लगता अ, कुछ फायदा करेगा, क्योंकि लाइफ में बहुत सारी परेश-, परेशानियां आती है, हमें उससे डील करना पड़ता है। तो अ, अपने आप को कम मत समझना, क्योंकि लग गया इसका मतलब ये नहीं कि आप नहीं कर सकते। अब अगर आप अपना मन लगा के, लगा के करोगे तो हो जाए। तो मैं तो दो तीन घंटा ही पढ़ती थी हर रोज, लेकिन मन लगा, तो वो फोकस और वो मेहनत से अभी रिजल्ट आया। तो अभी तो मैंने इंटीग्रेटेड किया है, पी सी एम कर रही हूँ और जे ई दूंगी अभी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स में। मेरा गोल है कि आई I T में आना है और एक इंजीनियर बनना है। बट मैं बास्केटबॉल भी खेलती हूँ, मैं स्पोर्ट्स प्लेयर हूँ। तो आई I T के साथ साथ मुझे नेशनल प्लेयर भी बनना है। अभी तो मैं सी I S C nationals खेली थी, लेकिन अभी नेक्स्ट एम होगा इंडिया।